नमस्कार मित्रो हो, ration card धारकांसाठी आनंदाची महत्त्वाची अपडेट आहे. ते म्हणजे आता रेशन कार्डवरती पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्या रेशन कार्डवरती किती पैसे जमा होणार आहेत, कोणत्या महिन्याचे पैसे जमा होणार आहेत, हे आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 2 मिनिटांमध्ये चेक करू शकता. आता हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो हो, कोणत्या रेशन कार्ड धारकांना रेशन कार्डवरती पैसे मिळणार आहेत या संदर्भात शासनाने याआधीच शासन निर्णय निर्गमित करून माहिती दिलेली आहे. याविषयीची सविस्तर माहिती आपण याआधीच्या एका व्हिडिओमधून जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. तो व्हिडिओ पाहून आपल्याला रेशन कार्डवरती पैसे मिळणार आहेत का याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. तर मित्र हो, आता चला पाहूयात आपल्या रेशन कार्डवरती आपल्याला कोणत्या महिन्याचे किती पैसे मिळणार आहेत हे आपण आपल्या मोबाईलवरून 2 मिनिटांमध्ये घर बसल्या कशा पद्धतीने चेक करू शकतो. तर मित्र हो, आपल्या रेशन कार्डवरती किती पैसे जमा झालेले आहेत हे पाहण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गुगलच्या प्ले स्टोअरवरून मेरा राशन हे जे ॲप आहे 2.0 नवीन ॲप आहे, हे अशा पद्धतीने या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे. ऑलरेडी तुम्ही जर मेरा राशन ॲप डाउनलोड केलेला असेल तर त्याला अपडेट करून घ्या. अशा पद्धतीने नवीन ॲप आपल्यासमोर अपडेट होईल. हे ॲप अपडेट केल्यानंतर किंवा डाउनलोड केल्यानंतर त्याला ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर मेरा राशन हे ॲप जे आहे ते आपल्यासमोर अशा पद्धतीने नवीन पद्धतीने जे आहे ते ओपन होणार आहे. आता यामध्ये आपल्याला आपली जी भाषा आहे ती सिलेक्ट करायची आहे. तुम्हाला जर इंग्लिशमध्ये समजत असेल तर इंग्लिश भाषा सिलेक्ट करा किंवा मराठीमध्ये आपल्याला जर पाहायचं असेल किंवा मराठीमध्ये आपल्याला जर समजत असेल तर मराठी या पर्यायावरती क्लिक करा आणि पुढे या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करा. पुढे या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर सुरू करूया या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. सुरू करूया या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक पर्याय 2 दिसतील पहा, बेनिफिशरी युजर्स आणि डिपार्टमेंट युजर्स. तर आपल्याला बेनिफिशरी युजर्स या पर्यायावरतीच क्लिक ठेवायचा आहे. त्यानंतर आता या ठिकाणी दिलेला आहे तुमचा आधार क्रमांक टाका. तर तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक सर्वप्रथम टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा या दिलेल्या बॉक्समध्ये समोर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर OTP ने लॉग इन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्र हो आपल्याला सर्वप्रथम आपला आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा या समोरच्या बॉक्समध्ये टाकून आपल्याला आता OTP ने लॉग इन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. OTP ने लॉग इन करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर OTP send successful अशा प्रकारे आपल्याला मेसेज येईल. ओके या पर्यायावरती क्लिक करा. आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती आपल्याला एक OTP येईल. तो OTP आपल्याला आता या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सत्यापित करा या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तर मला आलेला OTP मी या ठिकाणी टाकलेला आहे. आता सत्यापित करा या पर्यायावरती क्लिक करतो आहे. सत्यापित करा या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर OTP verify successful अशा प्रकारे मेसेज दिसेल. ओके या पर्यायावरती क्लिक करा.
ओके या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक पॉपअप मेसेज दिसेल. या ठिकाणी स्किप या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. स्किप या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर नवीन इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी परत आपल्याला स्किप या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. स्किप या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर नवीन इंटरफेस जे आहे ते आपल्याला दिसणार आहे. आता या ठिकाणी आपलं ration card जे आहे ते आपण पाहू शकता. यावरती आपण क्लिक कराल तर आपल्या रेशन कार्डवरती किती जणांचे नावं आहेत ते देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. आता हे ration card जर आपल्याला डाउनलोड करायचं असेल तर उजव्या साईडला आपल्याला एक बाण दिलेला आहे, पहा खाली दाखवलेला बाण आहे, यावरती आपण क्लिक करून आपलं ration card जे आहे ते डिजिटल स्वरूपातील ration card आपण या ठिकाणी डाउनलोड करू शकता. सिक्युरिटीसाठी काही माहिती मित्र हो मी या ठिकाणी ब्लर केलेली आहे. आता मित्र हो, आपल्या रेशन कार्डवरती आपल्याला पैसे जमा झालेले आहेत का नाही हे पाहण्यासाठी आपल्याला या ठिकाणी काही पर्याय दिलेले आहेत. त्यातील बेनिफिट्स रिसिव्ड फ्रॉम गव्हर्नमेंट या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. शेवटचा पर्याय आहे पहा, या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता एप्रिल, जून, ऑगस्ट, जुलै, मे वर खाली या ठिकाणी जे महिने आहेत ते दिलेले आहेत. तर एप्रिल, मे, जून, जुलै आणि ऑगस्टचे आपल्या रेशन कार्डवरती आपल्याला किती पैसे मिळणार आहेत या संदर्भातील अमाऊंट जी आहे ती या ठिकाणी दिलेली आहे. जी सबसिडी आपल्याला मिळणार आहे ती किती मिळणार आहे, एप्रिल महिन्यामध्ये किती मिळणार आहे, मे महिन्यामध्ये किती मिळणार आहे, जून महिन्यामध्ये किती मिळणार आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये किती मिळणार आहे, जुलै महिन्यामध्ये किती मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर डिटेल्स जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. आता ही अमाऊंट जी आहे, ही रक्कम जी आहे ती आपल्या खात्यामध्ये कधी वितरित केली जाणार आहे यासाठी आपल्याला KYC करावी लागणार आहे. KYC नेमकी कशी करायची या संदर्भातील पुढील व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मित्र हो, आपल्या रेशन कार्डवरती आपल्याला पैसे मिळणार आहेत का, किती मिळणार आहेत, कोणत्या महिन्याचे मिळणार आहेत या पद्धतीने आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या चेक करू शकता. मित्र, ही महत्त्वाची आणि उपयुक्त माहिती आपल्या मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.